amravati शहरातून एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. अमरावतीमध्ये गुन्हेगारीचा आलेख सातत्याने वाढत आहे. यावर्षीच्या पहिल्या सहा महिन्यातच एकवीस हत्यांची नोंद करण्यात आली आहे, तर गंभीर गुन्ह्यांची संख्या दोन हजाराच्या पुढे गेली आहे. कायदा आणि सुव्यवस्थेची ही ढासळती परिस्थिती शहराच्या शांततेला आव्हान देत आहे.
amravati शहर सध्या गुन्हेगारीच्या विळख्यात सापडल्याचं चित्र आहे. या वर्षाच्या पहिल्या सहा महिन्यांमध्ये तब्बल एकवीस हत्या आणि तेवीस हत्यांच्या प्रयत्नांची नोंद झाली आहे. धक्कादायक बाब म्हणजे जुलै महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात एक महिला आणि दोन तरुणांची हत्या झाली. यात एका पोलीस अधिकाऱ्याच्याही हत्येचाही समावेश आहे. ही वाढती गुन्हेगारी शहर पोलिसांकरिता एक मोठं आव्हान ठरत आहे, कारण गुन्हेगारांवर नियंत्रण मिळवण्याचे त्यांचे प्रयत्न अपयशी ठरत असल्याचं दिसतंय. तीस जूनपर्यंत शहरात दोन हजाराहून अधिक गंभीर गुन्ह्यांची नोंद झाली आहे, तर दोन हजार चोवीस मध्ये हीच संख्या एक हजार नऊशे ब्याऐंशी होती. याचा अर्थ मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी छप्पन अधिक प्रकरणांची नोंद झाली आहे. या सहा महिन्यातील आकडेवारी आणखी भयभीत करणारी आहे. यात एकवीस हत्या, तेवीस हत्येचे प्रयत्न, सहा दरोडे, तीनशे वीस मारामारी, सत्तेचाळ लूटपाट, एकवीस बलात्कार, एकशे आठ छेडछाड, सदोतीस दंगली, चारशे चौतीस चोऱ्या आणि एकशे चौतीस घरफोड्यांचा समावेश आहे. वर्ष दोन हजार पंचवीस मधील गुन्हेगारी आकडेवारी पाहिली तर ती आणखी धक्कादायक आहे. सहा महिन्यात चौदा हत्या, तीस हत्येचे प्रयत्न, नऊ दरोडे, पस्तीस लूटपाट, तीनशे बारा मारामारी, एकोणतीस बलात्कार, एक्क्याऐंशी छेडछाड, चाळीस दंगली, चारशे चौतीस चोऱ्या आणि एकशे सत्तावीस घरफोड्या अशा प्रकरणांची नोंद झाली आहे. विशेषतः हत्या, लूटपाट आणि छेडछाडीसारख्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. पोलीस विविध उपाययोजना आणि मोहिमा राबवत असले तरी गुन्हेगारींवर नियंत्रण मिळवण्यात त्यांना यश मिळत नसल्याचं स्पष्ट दिसत आहे.
तडीपार आरोपितांबाबत आम्ही अत्यंत कडक धोरण ठेवलेलं आहे. जिथे कुठे तडीपार आरोपी मिळून येईल त्याच्यावर योग्य त्या कलमान्वये आणि तत्कालीन त्याच्याकडे काय जे गुन्हा असेल किंवा तो त्यावेळी सुद्धा गुन्हा करत असेल तर कायदेशीर कारवाई त्याच्यावर करण्यात येते आणि जर त्यांनी तो मानला नाही तर माननीय कोर्टासमोर त्याला पेश केलं जातं आणि त्याही पुढे अधिक प्रतिबंधक कडक अशी कारवाई त्याच्यावर करण्यात येईल.
अमरावतीतील ही वाढती गुन्हेगारी आकडेवारी निश्चितच चिंताजनक आहे. शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे आणि नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पोलिसांना यावर लवकरात लवकर ठोस उपाययोजना करून गुन्हेगारीला आळा घालणे आवश्यक आहे.